सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक एक हजार रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत तीन हजार रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन Mahankali collection, main road, Kavathemahankal.
मित्रांनो, प्रताप नाना, मी उभा राहिल्यानंतर सहज समोर बघितलं तर आतल्यापेक्षा बाहेर दुप्पट गर्दी आहे. आजच्या या संवाद मेळाव्यामध्ये आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या, पण मी एका गोष्टीची कबुली निश्चितपणाने देईन की आपल्या संवाद मेळाव्यामध्ये बोलत असताना आपण टीका टिप्पणी न करता आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात, हा मात्र निश्चितपणाने मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती केली आणि माझी त्या बाबतीतली सूचना आहे असं सांगितलं. ही निवडणूक जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका कार्यकर्त्यांची आहे. ज्यांनी माझं राजकारण उभा केलं त्याची ही निवडणूक आहे. किशोर पाटलांनी थोड्याशा आपल्या भावना परखडपणानं व्यक्त केल्या. मी काय आहे हे आयुष्यामध्ये कधी सांगितलं नाही, पण आज मात्र मला थोडंसं व्यक्त व्हावं लागेल म्हणून आपल्या पुढं माझ्या भावना व्यक्त करतो. माझ्या वडिलांनी पंढरपूरला पहिला महाराष्ट्रातला एन्काउंटर केला. ज्या पंढरपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये तिथल्या पी आयला त्या डोंबेंनी जाऊन शिवीगाळ केली आणि एका तासाच्या आत त्यांनी बदली मागितली, तिथं जायला कोण तयार नव्हतं. वडिलांनी ते आव्हान स्वीकारलं, त्यांच्यावर प्रत्येक मोठा हल्ला झाला, त्यांनी फायरिंग केला आणि त्या ठिकाणी पहिला एन्काउंटर माझ्या वडिलांनी केला. त्यावेळेला त्यांच्याकडून किमान वीस एक मर्डर झालेले होते आणि त्यांनी चितेवर शपथा घेतल्या होत्या की मी पुढचा आर के पाटलांचा वंश वाढू देणार नाही. मी आठवीला होतो. परमेश्वरानं मला जन्माला घालताना आईच्या पोटातनं जिगर दिलेली आहे, जिगर.
ज्याचे वीस वीस मर्डर झाले अशाला संजय पाटील नमला नाही. आणि तुम्हाला आज सांगतो, माझ्यावर अनेक वेळा प्रयत्न झाले, अनेक वेळा, पण कधी मी आयुष्यामध्ये कधी भिवून वागलो नाही आणि कधी जायचं थांबलो नाही. कालांतरानं वाईटाचं वाईट होतं, त्यांची जी काही परिस्थिती व्हायची ती झाली. हिंदू मुस्लिम दंगल झाली. पतंगराव कदम पालकमंत्री होते. गणपतीच्या मूर्त्या फुटल्या, जाती धर्मामध्ये द्वेष उफाळून आला. या सगळ्या परिस्थितीमध्ये ती शांत करण्यासाठी हा संजय पाटील, तर माणिक काका कुठे दिसले नाहीत मला. या माणिक काका आणि मी त्यावेळेला कर्फ्यू होता सांगलीमध्ये, मिरजेमध्ये. मी मिरजेला गेलो, संभाजीराव भिडे गुरुजींना भिडे गुरुजींना घेऊन गेलो, त्याला तिकडं सोडलं आणि ती दंगल शांत व्हावी. यामध्ये समाजाचं मोठं नुकसान आहे. आपल्या तालुक्यामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, चोवीस ठिकाणी मशिदीची दगडफेक, पडसड झाली, पडझड झाली. तांबे नावाचे डिवाइस बी आपल्याकडे होते, पत्रकार मित्र छापून होता. त्या माणसाला मी सांगितलं, मुलं भावनावश झाली होती, त्या समाजाची माफी मागितली, मुस्लिम समाजाची, आणि ह्यांच्यावरची नावं केसेस घालू नका. आजही त्या ठिकाणची कुठलीही नावं निष्पन्न झालेली नाही. तो संजय पाटील आहे. अरे पदावरनं गेल्यानंतर मला एसपींचा फोन आला, तुमचा बॉडीगार्ड ठेवायचा आहे. मी म्हटलं मला गरज नाही, माझ्या जीवाचं रक्षण करायला माझी मायबाप आहे. काही हुलग्याच्या ओपची असणाऱ्या नेते मंडळींना तलब होती. पदावरनं खाली उतरल्यावर सांगितलं, माझ्या नादाला लागू नकोस, उजळलेलं सुद्धा बघू देणार नाही. तो संजय पाटील आहे. किशोर बोलता बोलता आपण म्हणाला की प्रभाकरची काळजी करता का? महिन्या दोन महिन्यापूर्वी मी सांगितलं, ज्या लोकांनी मला उभं केलं त्यांची अवहेलना करणार नाही. हे राजकारण त्यांनी उभं केलं, संपलं तरी बेहतर, पण या लोकांशी इमानदारीनं राहणार. कोणाचीही संघर्ष करावा लागला, कुठल्याही पक्षाशी करावा लागला तर तो संजय पाटील करणार, मी दाखवून देतो.
मला फिकीर कशाची नाही. अहो, सत्तेत असताना कुणाशी जुळलं, फक्त मी नीतीनं वागलो, न्यायानं वागलो, भ्रष्टाचार, व्याभिचार या गोष्टीपासून लांब राहिलो. मॅच्युरिटी नावाचा भाग येतो, अनुभवानं समाजाचं हित करावं म्हणून थोडीशी सामंजस्याची भूमिका निश्चितपणानं घेतली. पण याचा अर्थ आपल्यातलं काही संपलंय आणि आपल्यातलं काही कमी झालंय असं नाही. माझं वय एकसष्ट आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, छत्तीस वर्षानंतर व्यायाम चालू केला आणि दीडशे सपाट्या मारत होता हा संजय पाटील. ना मला ब्लड प्रेशर, ना मला हार्टचा त्रास, ना डायबिटीस, ना माझं हे दुखतंय, काही भानगड नाही. अजून तुमच्या आशीर्वादानं लय खणखणीत आहे. त्यामुळं जी निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, त्याच्यामध्ये तन मन धन अर्पण सगळं करून संजय पाटील तुमच्या बरोबर असेल हा विश्वास तुम्हाला देतो. पक्ष, चिन्ह, सत्ता, पैसा, संस्था काही नसताना आपण संघर्ष केलाय. आता तर तुमचं एवढं मोठं बळ आहे. एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या विधानसभेला आबा उभारले होते. डॉक्टर भाऊ डॉक्टर भाऊ आबा उभारले होते, दिनकर आबा. फार मोठ्या फरकानं आपला पराभव झाला. सत्त्याण्णव साली जिल्हा परिषद लागली. आज सांगतो, अवताडे नावाचे, आदाटे नावाचे आपल्याकडे तहसीलदार होते. त्या तहसीलदारांच्याकडे मार्केट कमिटीला बिनविरोध केलं म्हणून मी रागानं अर्ज दिला आणि दोन ठिकाणी नाव वाचता कामा नये असा आदेश होता. मी तासगावचं नाव कमी करा, कारण संघर्ष आपल्याला करायचा आहे. त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी सांगितलं मार्केट कमिटीला कॉम्प्रोमाइज करूया. मी आदाटेंच्याकडे अर्ज दिला, पण नीतीच्या मनात वेगळं होतं. तुम्ही सगळ्यांनी शक्ती दिली आणि संजय पाटील त्या संघर्षातनं उभार केला. तो आमदार विधान परिषदेवर गेला, त्याला खासदार केलं. आणि आजही कुठलं पद, मला वाटतं इंद्रजित म्हणाला की आजही कुठलं पद नसलं तरी संजय काका बोलतोय म्हटल्यानंतर अजून कुठले अधिकारी वेगळ्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न करत नाही. ती तुमची शक्ती पाठीशी आहे म्हणून हे घडतं.
मला सांगायचा मतितार्थ आहे की त्यावेळी सत्त्याण्णव साली आपण एक चिंचणी गाव काढलं आणि पूर्व भागातल्या जिल्हा परिषदेला जोडलं. जिल्हा परिषदला आपण चांगल्या फरकाने अपक्ष उभा राहिलो. त्याच्या आधी मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो होतो, प्रचंड मोठा संघर्ष केला आणि शंकरराव चव्हाणांनी प्रधानमंत्र्यापर्यंत त्या तक्रारी करून आपल्याला ते पद दिलं होतं. दोन महिन्याच्या आत या तालुक्यातल्या जनतेसाठी युवक काँग्रेसचं अध्यक्षपद सोडलं आणि विकास आघाडीच्या माध्यमातून आपण लढलो. सुनील भाऊ, माझ्या माहितीप्रमाणे पाच हजार मताचं जिल्हा परिषदमध्ये अंतर राहिलं. जे पन्नास हजाराचं होतं ते पाच हजारावर आलं. नव्याण्णव साली इलेक्शन केली, बत्तीसशे मतांवर आलं, म्हणजे सोळाशे मताचा फरक राहिला. दोन हजार सात चार साली चव्वेचाळीसशे मताचा फरक राहिला. आत्ताचा फरक का, कशासाठी, कुणी केला, कुणावर आक्षेप आहे? मगाशी आमचे रमेश कोळेकर, त्यांची आई सरपंच आहेत आरेवाडीच्या, बिरोबा देवस्थानाचं गाव आहे, ते सांगितलं आम्ही पुजारी आहे. ज्या kavathemahankal तालुक्यामध्ये धनगरपट्ट्यातली जी गावं आहेत त्या गावाला जाणाऱ्या टेंभू योजनेचं बाणूरगडमध्ये किती वर्ष काम पेंडिंग पडलं होतं? बाणूरगडचा बोगदा पास झाला नव्हता. बाणूरगडच्या बोगद्याचा पास करून त्या असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दम देऊन ती कामं करायला लावून पाणी आपण पहिल्यांदा आणलं ते नागरच्या ओढ्यात आणलं. बरोबर आहे का? कधीही सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा आमच्याकडच्या काही बाबी असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, कधीही सांगितलं नाही की मी हे केलं. मी केलं म्हणेल तर त्या दिवशी मला गर्व आला, दर्प आला, अहमपणा आला, तो येता कामा नये. या लोकांनी मला हे बळ दिलंय, त्यांच्यासाठी काम करणं माझं कर्तव्य आहे, हे समजून केलं. प्रमोद आप्पा, तू म्हणालास एकदा नव्हे हजार वेळा लोकांनी सांगितलं की आपण केलेल्या कामाचे नारळ दुसरे वाढवत आहेत. मी माझं कर्तव्य मानलं की हे काम मला लोकांनी खासदार केलं, मला राज्यातले मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, मला मदत करताय तालुक्याच्या विकासासाठी, ते आपलं कर्तव्य म्हणून केलं. काय नॅशनल हायवेची कामं झाली, ताकारी, टेंभू, म्हैसाळ, सात सात आठ आठ हजार कोटीच्या आपण या सगळ्या भूमिका घेतल्या.
आणि त्याला मान्यता घेतली, पैसे आणले. राज्यापुढे अडचण होती, केंद्रातनं पैसे आणले, दोन हजार एक्क्याण्णव कोटी पहिल्यांदा म्हैसाळला आणले, जतपर्यंत पाणी नेलं. त्याच्या आधी काही मंडळींनी निश्चित काम केलं, मी नाकारत नाही, पण योजना पूर्णत्वाला नेताना ज्या काय अनुशेषाच्या बाबी होत्या त्या अडचणीच्या होत्या, त्याला मार्ग काढले. देवेंद्र फडणवीसांनी मला कृष्णा खोऱ्याचंही उपाध्यक्षपद दिलं होतं. दोन्ही गोष्टीचा समन्वय ठेवला, वरून पैसे आणले आणि या सगळ्या बाबी पूर्ण केल्या. त्याचा अभिमान माझ्या मनामध्ये आहे. आजकालची परिस्थिती आपण पाहतो, कोण कुणावर बोलतोय, काय चाललंय, कुणाला कुणाचं ताळमेळ नाही, काय ह्या सगळ्या अवस्थेमध्ये माझ्यासारख्या मनाची निश्चितपणाने घुसमट होत होती. पण मी तुम्हाला आज शब्द देतो, तुम्ही जे म्हणताय ना तुम्हाला पक्ष मानून आम्ही काम करतोय, तुम्ही म्हणाल ते धोरण, मी आज तुम्हाला शब्द देतो, कार्यकर्ता हा माझा पक्ष आहे, कार्यकर्ता म्हणेल त्या पक्षाचं आपण काम करू, नाहीतर आपली विकास आघाडी आहे. अहो आघाडी कधी आपण काढली, किती वर्षापूर्वी? मगाशी कौलग्याचे एक जाधव इथं बसले होते, बैलकोली असणारा आपला तासगावचा गावडे कुठं आहे? तेव्हा तो बिचारा बैलकोली काम करत होता, प्रत्येक मोर्चा हजर आहे. आमच्या कौलग्याचे जाधव कुठे गेले? आजारी माणूस आहे, मुलगा वारला, माने कुठे गेले? आपली मिस्त्री तुमचा जाधव कुठे गेले? या सगळ्या बाबी आठवणारा आणि त्यांची आठवण ठेवणारा मी कार्यकर्ता आहे. मला भय भीती कशाचीही नाही, माझं कुणीही बिघडू शकत नाही. मला खूप परमेश्वरानं तुमच्या पाठीशी जी तुमचं बळ आहे, शक्ती आहे, ती मला दिलेली आहे, मला फिकीर नाही. अहो जो जगण्या मरण्याला घाबरला नाही तो पुढाऱ्यांना काय घाबरणार आहे? ज्याला रस्त्यावर बसलेल्या कोंबड्या उठत नाहीत त्याला संजय पाटील घाबरेल का? ती चिंता करू नका आणि पोराची चिंता अजिबात नाही. त्याचं नशीब घेऊन जो जन्माला आला असेल त्याला क्लिअर सांगितलंय, लोकांसाठी आयुष्य घालवायचं आहे. मधल्या काळात त्याने एका गोष्टीचा उल्लेख केला, कारखान्याच्या अडचणी होत्या, कर्ज खूप झालं, एवढ्या मोठ्या पदावर काम करत होतो, हजारो कोटीची टेंडर या जिल्ह्यात आणली, पण एका कॉन्ट्रॅक्टरनं सांगितलं ना की संजय पाटलाला पैसे दिले तर टांगे खाल्लं संजय पाटील जायला तयार आहे. म्हणजे अशी भीक आणि कमिशन खाऊन संजय पाटील मोठा होणार नाही. व्यापार करेल, धंदा करेल, पण राजकारणाचा धंदा केला.
मला आपल्याला सांगायचं आहे की या सगळ्या भूमिका निश्चितपणानं आपण पार करू. तुम्ही सगळी दुपारी दीड पावणे दोन वाजल्यापासून आलेली मंडळी आहात. काही माणसं लघवीला उठली, तरुण पोरं पुढच्या जागा मिळायची नाही म्हणून उठली नाही. तुम्हाला एक शब्द देतो, एक वचन देतो की जो निर्णय आपल्याला करायचा आहे त्यावेळी तुमच्याशी निश्चितपणानं बोलेल. पण आता निवडणुकीच्या तयारीला लागा. तुम्ही पक्ष, पार्टी, चिन्ह, झेंडा इकडे बघू नका. आपल्याला आपल्या पद्धतीनं पुढे जायचं आहे एवढं डोळ्यापुढे ठेवा. कसलीही फिकीर आपल्याला नाही. तुमच्यासाठी निश्चितपणानं तिथनं पुढचं आयुष्य हे जनतेसाठी आणि कार्यकर्त्यासाठी असेल हे अभिवचन तुम्हाला द्यायला मी या ठिकाणी उभा आहे. मला दहा वर्ष सत्ता दिली, उद्या कोण होईल न होईल त्या बाबी नंतरच्या, पण आता आपल्या पुढे एक प्रश्न आहे की कार्यकर्त्यांची लढाई आहे, ती ताकदीनं करूया. आता आरक्षण पडते, आरक्षण पडले की आपण उमेदवार ठरवून कामाला लागूया, एवढी आपल्याला विनंती करतो. जेवायला सगळ्या मंडळींना विनंती आहे, थोडा वेळ लागला तरी चालेल, पण जेवल्याशिवाय जाऊ नका. आपल्या जीवाभावाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सहकार्यांनी पाच साडेपाच हजार लोकांचं जेवण केलेलं आहे. जेवल्या विना कोणी जाऊ नका एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.